रोजंदारी मजदूर सेनेचा केंद्रीय महासचिव. सर्वप्रथम समाज माध्यमाचं संघटनेच्या वतीनं मी स्वतः केंद्रीय महासचिव आणि आमच्या संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष भाई राजेश कुमार जोगदंड आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपलं अभिनंदन करतो. सर, या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये सर्व जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत हे कंत्राटी कामगारांना किमान वेतनच देत नाहीत, तर बाकीच्या सोयी आणि सवलती फार लांबच्या गोष्टी आहेत. आम्ही मागील 10 वर्षापासून सातत्याने लोकशाही मार्गाने अनेक विविध निवेदन देऊन प्रसंगी आंदोलन केलेत. त्या आंदोलनाच्या अनुषंगाने या ठिकाणी जिल्हाधिकारी, अपर जिल्हा दंडाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकारी यांनी संयुक्त बैठका घेतल्या आणि त्याच्या इतिवृत्त तयार करून मुख्याधिकाऱ्यांना पाठवलं, तरी देखील आज तागायत न्याय मिळालेला नाही. त्याचप्रमाणे बीड नगर परिषदेचे मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी सफाई कामगारांना जे अशोक एंटरप्राइजेस आहे त्या कंपनीने 2000 रुपये वाढवले, ते 9000 त्यांनी 11,000 रुपये केले. यांनी फक्त 11,000 का केले कामगारांना, म्हणून त्या एजन्सीला कामावरून 3 वर्षाचा करार होता आणि त्या करार त्यांचा त्यांनी रद्दबादल केला. 1 जून 2023 पासून आज 20 महिने होत आहेत, त्यांना अयोग्य बेकायदेशीरपणे कामावर कमी केलेलं आहे. आमची प्रमुख मागणी आहे की त्यांना तात्काळ कामावर घ्यावं आणि जे कार्यरत कंत्राटदार आहेत त्यांच्या या ठिकाणी सरकारी कामगार अधिकारी कार्यालय बीड यांच्यामार्फत प्रत्यक्ष स्थळी जाऊन तपासणी करून दोषी आढळून आल्यास त्या सर्व कंत्राटदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना ब्लॅकलिस्ट करावं. या मागणीसाठी आम्ही कालपासून या ठिकाणी अन्नत्याग उपोषण संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष तथा कामगार प्रतिनिधी राजेश कुमार जोगदंड यांनी सुरू केलेलं आहे. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आपल्या समाज माध्यमात देतो आणि थांबतो.